महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक परंपरा असलेली सांगोल्याची नगरपालिका सबंध भारत देशामध्ये भाऊंच्या मतदारसंघातील म्हसवड नगरपालिका, सांगोला नगरपालिका आणि विदर्भामध्ये एक नगरपालिका ज्याचं कार्यक्षेत्र हे मुंबई इलाक्यापेक्षा जास्त आहे, अशा या सगळ्या नगरपालिका आहेत आणि याला दीडशे वर्षाचा मोठा इतिहास आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अनेक नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्या त्या परीनं ज्यांनी त्यांनी कामं केली. आजच्या या ऐतिहासिक अशा सांगोल्याच्या विकासाला एक वेगळं वळण देणाऱ्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांच्या शुभहस्ते आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ते आपल्यासारख्या दुष्काळी सांगोला तालुक्यामध्ये एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला येऊन ज्यांनी आपल्या सांगोल्यापेक्षा सुद्धा दुष्काळग्रस्त भागाचं गेली वीस वर्ष प्रतिनिधित्व ज्यांनी केलं, वीस वर्षाच्या काळामध्ये आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये या राज्याचे अतिशय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विश्वासू सहकारी आणि सक्षमपणानं ज्यांनी या ठिकाणी पालकमंत्रीपदाची धुरा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सक्षमपणानं उभी केली आणि आजपर्यंतच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्याला चांगल्या प्रकारे न्याय द्यायची भूमिका त्यांनी घेतली. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी आपल्या सांगोला तालुक्यामध्ये एक आघाडी झाली. या आघाडीला शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ तरुण आणि कर्तव्यदक्ष कार्यसम्राट आमदार आमचे सहकारी बाबासाहेब देशमुख या ठिकाणी आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते जिल्ह्याचा अध्यक्ष बाळासाहेब, आपण ज्यांना शेलार मामा म्हणून गेली अनेक दिवस बघतोय, ते आपल्या या टीमचे प्रमुख आणि या सांगोला नगरीचे भावी नगराध्यक्ष त्यांच्याच आपल्या तालुक्याचा उर्वरित राहिलेला विकास पूर्ण करायचं स्वप्न ज्या अंबिका मातेच्या पटांगणामध्ये आपण बघतोय, त्याला आबाला मी सांगितलं होतं, आता आबा निवडणुकीनंतर हॉटेलच्या गद्द्याच्या ऐवजी नगरपालिकेच्या खुर्चीवर आपल्याला बसावं लागणार आहे. आणि आता प्रपंच नातवाच्या ताब्यात ते आता फार झालं प्रपंच, आता जनतेचा प्रपंच करायचा आणि सगळ्यांनी तुमच्या हातात द्यायचं ठरवलेलं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं गेली चार दिवसापासून बराच गोंधळ गदारोळ चालू आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे, मी काय फार टीका टिप्पणी करणारा कार्यकर्ता नाही, परंतु येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं या सांगोला तालुक्याच्या विकासाची उर्वरित कामं असतील. नगरपालिकेमध्ये अनेक गोष्टीच्या नागरिकांच्या कमतरता असतील, वाड्या वस्त्यावरील नागरिकांच्या सोयी असतील, राहिलेली अपूर्ण कामं आपल्याला सक्षमपणानं या ठिकाणी पूर्ण करायची असतील तर आज सांगोला नगरपालिकेला या आपल्या सांगोला शहर विकास आघाडीच्या या उमेदवाराची चिन्ह आपल्याला दोन दिवसामध्ये मिळतील. आबांचं चिन्ह कमळाचं, आपण पहिल्यांदाच ठरवलं होतं की कमळाच्या चिन्हाचा नगराध्यक्ष करायची इच्छा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपले त्यांचे विश्वासू सहकारी यांच्या नेतृत्वावर आपण भविष्य काळामध्ये विश्वास ठेवून काम करणार आहे, ते आदरणीय भाऊ समोर अजून कुठल्या कुठल्या पिक्चर आपल्याला स्पष्ट व्हायचं आहे. सध्या टीव्हीवर बाबासाहेब बापूंचं जोर जोरात वक्तव्य चालू आहे. तर बापूंच्या बाबतीत मी आज उद्या तर सभा घेतोय, आज माझी उद्या सभा आहे, त्यामुळे मी सांगतो फक्त तुम्हाला एकच माहिती आहे, जिकडं आबा असतो तिकडं असतो. एवढंच सांगतो, जास्त काय सांगत नाही, आज जास्ती बी नाही. भाऊला मला रिझल्ट द्यायचा आहे, जास्त बोलायला बोलायची बाबासाहेब तुमच्यावर सोडून दिला. बापू आणि तुम्ही आता बापूच्या बाबतीत तुम्हीच बोलायचं, मी काय बापूच्या बाबतीत आज काय बोलत नाही, मला अजून थोडं शिकायचं आहे. परंतु मी एवढंच सांगेन, पुन्हा टीका टिप्पणी करून माणूस कधी मोठा होऊ शकतो. विकासाची दृष्टी आपल्या डोळ्यापुढे असली, सर्वसामान्य गोरगरीब माणूस, सर्वसामान्य गोरगरीब जनता आणि तालुक्याचा विकास. माननीय भाऊनी आतापर्यंत आमची शंभर वेळा चर्चा झाली की कुणाला मोठं करायसाठी आणि कुणाला लहान करायसाठी नगरपालिकेच्या निवडणुका आणणार नाही. नगरपालिकेच्या निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावर झाल्या पाहिजेत आणि शहराचा विकास हाच आपला सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आणि या निमित्तानं आपल्या विकास कामाला या राज्याचे सक्षम मुख्यमंत्री आणि आपले पालकमंत्री भविष्य काळामध्ये आपण जे काही आपण एक उद्देश आपल्या सगळ्यासमोर ठेवणार आहे आणि जाहीरनामा तयार करणार आहोत, आणि या जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्या शहराला गरजेच्या आहेत, ज्या गोष्टी आपल्या अजून अडचणीच्या काळात राहिलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण पूर्ण करण्याचा निश्चितपणानं भाऊ त्यांच्या भाषणामध्ये सांगतील. एक चांगल्या प्रकारची आघाडी या.